yawal शहरातील प्राथमिक शाळेत मोठ्या उत्साहात बाल आनंद मेळावा हा संपन्न झाला. या बाल विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात लावलेल्या विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या स्टॉलवरील सर्व खाद्यपदार्थ yawal शहराचे माजी प्रभारी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक राकेश कोलते यांनी विकत घेतले आणि ते नंतर बालगोपालांना मोफत मेजवानीसाठी वितरण केले. त्यामुळे या प्राथमिक शाळेमध्ये बालमेळाव्याला यात्रेस्वरूप चित्र निर्माण झाले होते. yawal शहरात बोरावल गेट भागात जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित yawal प्राथमिक शाळा आहे. या शाळेमध्ये शुक्रवारी मुलांच्या कलागुणांना आणि व्यवहारिक ज्ञानवृद्धीच्या दृष्टिकोनातून बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला yawal नगर परिषदचे माजी प्रभारी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक राकेश कोलते यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते या बाल मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी विविध विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे चौदा स्टॉल लावले होते. त्यांनी या स्टॉलवर भेटी दिल्यानंतर या प्रत्येकी स्टॉलवरील संपूर्ण खाद्यपदार्थ त्यांनी स्वतःच विकत घेतले आणि नंतर ते खाद्यपदार्थ विनामूल्य विद्यार्थ्यांमध्ये वितरण करण्याचे सांगितले आणि विद्यार्थ्यांना येथे फ्रीमध्ये चांगलीच मेजवानी झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक शकील तडवी यांनी स्वीकारले होते, तर राकेश कोलते यांनी मुलांना बहुमूल्य असं मार्गदर्शन देखील केले. मात्र त्यांनी फ्रीमध्ये दिलेल्या या मेजवानीचा आस्वाद विद्यार्थ्यांनी घेतला, त्यामुळे या ठिकाणी यात्रेस्वरूप चित्र निर्माण झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र देशभाने यांनी केले, तर आभार प्रशांत मेढे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शिक्षिका हिरकणी किरंगे, हेमलता महाजन, वैशाली पाचपांडे सह आदींनी परिश्रम घेतले. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला.
मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.